राधानगरी तालुक्यातील तुरंबे, कपिलेश्वर, मांगोली, आकनुर या जिल्हा मार्गावर अनेक शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळं वाहतुकीची कोंडी होतीये. त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. पंचवीस फूट रुंदीचा रस्ता असताना एकाच वेळी दोन वाहनं सुद्धा पास होत नाहीत. त्यामुळे वाहनधारकांमध्ये वादावादीचे प्रकारही वाढलेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं हा रस्ता अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी होतीये. राधानगरी तालुक्याबरोबर तळकोकणात जाणाऱ्या राज्यमार्गाला जिल्हा मार्ग जोडलाय. तुरंबे, कपिलेश्वर, मांगोली आणि आकनुर या मार्गावर अनेक शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलंय. हा जिल्हा मार्ग पंचवीस फूट रुंदीचा आहे, मात्र एकाच वेळी सहज दोन वाहनं जाऊ शकत नाहीत. काही शेतकऱ्यांनी तर रस्त्याला लागूनच साईड पट्ट्यावर जनावरांसाठी हत्ती गवत लावलंय. या गवताची वाढ मोठी झाल्यामुळं वळणावर समोरून येणारी वाहनं दिसत नाहीत, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. एका शेतकऱ्यानं अतिक्रमण केलं म्हणून अनेक जण आता रस्त्यावरच शेती करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं त्याकडे गांभीर्यानं लक्ष घालून गेल्या काही वर्षाच्या तुलनेत वाहनांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली आहे आणि रस्ते अपुरे झाले आहेत. त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलं असून किमान जिल्हा मार्ग तरी अतिक्रमण मुक्त होणं गरजेचं आहे.